पत्रकार सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव विजयकुमार लोंढे यांच्या हस्ते दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू डांगे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विजयकुमार लोंढे यांनी पत्रकार सेवा संघाची ध्येय धोरणे स्पष्ट करत पत्रकारांच्या समस्या मांडल्या. यानंतर मनोज पवार, राजू डांगे यांनी पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांचा सुळसुळाट हल्ली खूप वाढला आहे. जे पत्रकार रीतसर आहेत अशांना पत्रकारिता करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे बोगस पत्रकारांना आळा घालण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे ते म्हणाले. पत्रकारांनी समाजापुढे सत्य मांडावे. पत्रकार हा न्याय देण्यासाठी काम करत असतो. ज्या पत्रकारांचा रीतसर कोर्स झाला आहे, ज्यांच्याकडे I card रीतसर आहे, परंतु जे पत्रकार रीतसर नाहीत अशांची चौकशी करून कारवाई करू, यासह इतर प्रश्नांवर चर्चा करण्यात आली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.